बाळा, कधीकधी तुला तुझ्या स्वतःबद्दलच असे नेहमी वाटत असते की मी हे का केले, मी अशी चूक का केली, माझ्यासोबतच असे का झाले? आणि हा पश्चाताप तुला खूप जड वाटत जातो. तुझे मन यामुळे खूप खिन्न होते. पण लक्षात ठेव, हा तुला होणारा पश्चाताप हा तुझा शत्रू नाही, तर तुझ्या नव्या जीवनाचा तो दरवाजा आहे. आणि आज आम्ही तुला याच विषयावर सांगणार आहोत. बाळा, तुला होणारा हा पश्चाताप तुझ्यासाठी सर्व वाटा मोकळ्या करणार आहे. तुला होणारा हा पश्चाताप म्हणजे तुला मिळालेली शिक्षा नाही, तर तुझ्या जीवनाच्या बदलाची ती सुरुवात आहे, हे तू लक्षात ठेव. त्यामुळे हा जो पश्चाताप तुला होत आहे त्याला तू थांबवू नकोस. तो तुला आतून बाहेरून स्वच्छ निर्मळ करत आहे. पुढच्या चांगल्या प्रवासासाठी तुला तयार करत आहे. तुला होणारा हा पश्चाताप म्हणजे तुझ्यावर पडलेली आमची ही कृपादृष्टी आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळांनो, आमच्या प्रत्येक भक्तांच्या हृदयात आम्ही जे संवेदनाचे दीप लावलेले आहेत त्या दीपाचे नाव आहे जाणीव. ज्याच्या हृदयामध्ये चांगुलपणाचा प्रकाश असतो त्यालाच पश्चाताप हा होत असतो. पश्चाताप झाला म्हणजे तुम्ही वाईट होत नसता. पश्चाताप होत आहे म्हणजे तुम्ही जागे आहात. तुम्हाला जाणीव आहे की तुमच्याकडून काहीतरी वाईट घडलेले आहे आणि हीच जाणीव तुम्हाला पुन्हा दुसरी चूक करू देत नाही. तुम्ही शहाणे होता आणि ज्या व्यक्तींना तिची चूक समजतच नाही त्या व्यक्तींना कधीच पश्चाताप होत नाही. मग अशी व्यक्ती सारख्या सारख्या त्याच त्याच चुका करून तिचे कर्म आणखीनच वाईट करून घेत राहते. पण बाळा, तुला झालेला हा पश्चाताप सांगत आहे की तू अजूनही माझ्या मार्गावर चालणारा एक पवित्र जीव आहेस. त्यामुळे तुझ्या चुकांचा तुझा पश्चाताप तुझ्या भविष्याची तयारी करत आहे. बाळांनो, कधीकधी तुम्हाला असे वाटते की माझे जीवन असे मागे का पडलेले आहे, तर हा सर्व कर्माचा खेळ असतो.
जे तुम्ही कर्म करता ते पुन्हा फिरून तुमच्याकडेच येत असते. तुमच्या चांगल्या कर्माचे फळस्वरूप म्हणून सुखी जीवन तुम्हाला मिळते आणि वाईट कर्माचे फळस्वरूप अडी अडचणी दुःख तुमच्या वाट्याला येतात. त्यामुळे कर्माला खूप महत्त्व द्या. कर्माला कधीच कमी समजू नका, कारण तुमचे कर्मच तुमचे जीवन, तुमचं वर्तमान, तुमचे भूत भविष्य सर्व काही ठरवत असतात. माणसाच्या शेवटच्या क्षणी माणसाला सर्व काही त्याने आजपर्यंत जे कमावलेले आहे, जे माणसे, नाती, जो काही पैसा अडका त्याने जे काही त्याच्या जीवनामध्ये कमावलेले आहे ते सर्व काही त्याला इथे सोडून जावे लागते. पण त्याच्यासोबत फक्त त्याचे कर्मच येते त्याच्या आत्म्याच्या पुढच्या प्रवासासाठी. तुम्ही आजपर्यंत जसे कर्म केलेले असते त्यावरच तुमच्या आत्म्याचा पुढचा प्रवास हा ठरलेला असतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या कर्मांकडे अगदी तुम्ही बारीक लक्ष द्या. नेहमी तुमची कर्मे चांगलीच करा, मग फळही तुम्हाला चांगलेच मिळेल. त्यामुळे बाळांनो, तुम्हाला होणारा हा पश्चाताप म्हणजे जीवनाचा शेवट नाही, तर तो तुमच्या नव्या अध्यायाची पहिली ओळ आहे. त्यामुळे घाबरू नकोस. बाळांनो, जेव्हा तुम्हाला तुमची चूक कळते आणि तुम्ही तुमच्या चुकीचा स्वीकार करता, ती मान्य करता, स्वतःमध्ये बदल करता, तेव्हाच आम्ही आमच्या दिव्य शक्ती तुमच्या मार्गावर पाठवायला सुरुवात करत असतो. त्यावेळेस लोक तुला सोडून जातील, तुझ्यासोबत वाईट वागतील, पण आम्ही तुला कधीच सोडणार नाही. जेव्हा तू तुझ्या मनामध्ये पश्चाताप धरलास, तुला तुझ्या चुकीची जाणीव झाली, तेव्हाच आम्ही तुझ्या आयुष्यात नव्या संधीची दरवाजे उघडायला सुरुवात केली. जिथे तुम्ही आज अडकलेला आहात तेथून तुम्हाला बाहेर काढण्याची जबाबदारी ही आमची आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळा, आजपर्यंत तुझे मार्ग का अडलेले होते हा प्रश्न तुझ्या मनामध्ये नेहमी येत असतो. तर ऐक, काही मार्ग हे आम्ही स्वतः बंद करून ठेवले होते, कारण जर ते मार्ग मोकळे केले असते तर आज तुला तुझी जी चूक कळाली आहे, जो पश्चाताप तुला झालेला आहे तो झालाच नसता. तुम्ही तीच तीच चूक पुन्हा पुन्हा करत राहिला असता. आज जो बदल तुमच्या आयुष्यामध्ये झालेला आहे तो कधीच झाला नसता. तुझ्यातील शांतता, परिपक्वता, तुला आलेली ती समज, हे सर्व या पश्चातापामुळेच घडून आलेले आहे.
त्यामुळेच आम्ही या सर्व वाटा बंद करून ठेवलेल्या होत्या. त्या देखील फक्त तुझ्या कल्याणासाठीच, तुझ्या चांगल्यासाठीच, तुला योग्य मार्गावर आणण्यासाठीच, हे तू लक्षात घे. आणि आता तुझ्या मनात कोणतीच अडी शंका तू आणू नकोस. तुझे आयुष्य आता बदलत आहे यावर फक्त तू पूर्ण विश्वास ठेव. बाळा, तुला तुझ्या या आईने कधीच एकटे सोडलेले नव्हते. आमचे लक्ष, आमची नजर, आमची काळजी ही नेहमी तुझ्यासोबतच होती. त्यामुळेच तुझे कल्याण होण्यासाठीच या पश्चातापाच्या आगीत तुझे दुर्गुण, तुझे दोष, तुझ्या वाईट सवयी या जळून राख होणे हे खूप गरजेचे होते, कारण मला माझ्या बाळाला सुखी जीवन द्यायचे होते. आणि आता ती वेळ आलेली आहे. या पश्चातापाच्या आगीतून तुम्ही खूप समजूतदार, खूप शहाणे होऊन बाहेर पडलेला आहात. आता आमचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही सिद्ध झालेला आहात. त्यामुळे आता काळजी करू नकोस. तुझ्या जीवनाचे चित्र बदलत आहे. तू फक्त विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आज तुला असे वाटत असेल की मी चुकलो म्हणून माझ्या हातातून सर्व निघून गेले, पण आज आम्ही तुला सांगत आहोत, जे गेले ते आवश्यक होते, कारण जे येणार आहे ते अधिक सुंदर, अधिक पवित्र, अधिक योग्य आहे. तुझा पश्चाताप म्हणजे तुझ्या आयुष्यातील अडथळ्यांचा शेवट आणि योग्य गोष्टींची ती सुरुवात आहे. आज तुम्ही पूर्ण रिकामे एकटे पडलेला आहात आणि हीच ती वेळ आहे जी आम्ही तुम्हाला खऱ्या गोष्टींनी, कायमस्वरूपी गोष्टींनी भरून देऊ. त्यासाठी तुला आता काय करायचे आहे ते ऐक. आता फक्त तू 3 निर्णय घे. पहिला म्हणजे स्वतःला तू माफ कर. बाळा, तू माझे बाळ आहेस. ज्याला आम्ही माफ करतो त्याने स्वतःलाही माफ केलेच पाहिजे. दुसरे म्हणजे तुझ्या भूतकाळाला तू नम्रपणे स्वीकार, कारण तुमचा भूतकाळ तुमचा गुरु असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पूर्ण विश्वास ठेवून पुढे चालत राहा आणि बाकी सर्व आम्ही पाहून घेतो. त्यामुळे बाळा, तुझ्या मनातील पश्चाताप तू लपवू नकोस. तोच तुझ्या आयुष्यातील नव्या दिशेचा प्रकाश आहे. आम्ही तुझ्या पाठीशी सदैव उभे आहोत. तुझ्या प्रत्येक पावलांसोबत आमची पावले असतील. तू जिकडे पावले टाकशील तिकडे आम्ही मार्ग तयार करत जाऊ.
त्यामुळे बाळा, दुःखी होऊ नकोस. तुला होणारा हा पश्चातापच तुझ्यासाठी सर्व वाटा मोकळ्या करणार आहे, कारण तुझा हा पश्चातापच नव्या सुरुवातीचा आशीर्वाद आहे. त्यामुळे तू फक्त आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि या विश्वासानेच पुढे पुढे चालत राहा. तुझे सर्व कल्याणच होणार आहे आणि तू भिवू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. सर्व काही तुझे कल्याणच होणार, विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.